अगं द्वारावर कोणाला?
स्वागतासाठी
अरे थांबा रे, अरे बाप रे, अरे थांबा रे, दूर व्हा रे.
बाजूला व्हा. बाजूला व्हा.
बाप,
इथे ये. काय करताय काय तुम्ही दोघं?
अगं स्वागत,
काय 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 ए काय चाललंय काय?
माझे स्वागत करत होतो.
अरे बघून तरी
कर्माचं स्वागत.
काय असं चाललंय काय? असं स्वागत तुला काय?
अरे मारायला काय येत मला?
प्रणाम माऊली,
कल्याण मस्तू शुभम भवतु.
क्षमा असावी या कृतीबद्दल क्षणभर मी तुमच्या जवळ क्षमा मागते.
हा
पण माऊली, हा गैरसमज करून घेऊ नका.
म्हणजे
तुम्हाला काय वाटलं, हे दोघंही तुम्हाला कुठल्या प्रकारची इजा पोचवायला येतात?
मारण्यासाठी गेले होते का?
नाही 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 नाही, हे कुठल्याही प्रकारची इजा तुम्हाला मारण्यासाठी हे नाही पुढे पुढे येत.
म्हणजे
यांचा हेतू तुमच्या स्वागताचा आहे. फक्त यांची पद्धत, यांची रीत चुकली म्हणून आपला गैरसमज झाला. या दोघांबद्दल मी क्षमस्व आहे आपली. क्षमा असावी.
कल्याण मस्तू कल्याण.
यावे यावे, सुस्वागतम सुस्वागतम माऊली.
वा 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 वा. नारायण
ए या इथं दोघे बसा खाली.
सांभाळून रे बाबा.
माऊली,
सदैव कल्याण कल्याण मस्तू शुभम
दोघांनाही नमस्कार.
माझा डेटा संपले, चार्जिंग संपतली फास्ट फास्ट.
भवतु, मनात इच्छा.
माऊली, आज आपलं दर्शन घडलं, आपली पाद्य पूजा करण्याचं आम्हाला भाग्य मिळालं, आम्ही कृतकृतार्थ झालो.
ते पेपराचा अभ्यास सोडून हडे इले.
माऊली,
मलाही समाधान वाटलं.
माझ्याही पेक्षा या माझ्या दोन्ही बाळांच्या मस्तकी तुमचा वरदहस्त असा ठेवा. हा माझा बाळ कुक्कुट, हा कुक्कुट, आणि हा माझा बाळ मरकट.
कुक्कुट, हा मरकट, कुक्कुट मरकट, मरकट कुक्कुट, कुक्कुट मरकट.
हो, हे दिसायला जरी दोन्ही प्राणी असले तरी मी माझ्या बाळाप्रमाणे यांना वाढविलं, यांना घडविलं.
हा
यांचा आशीर्वाद डोकीवर सदैव ठेवा.
सदैव आशीर्वाद आहे. कल्याण मस्तू कल्याण मस्तू.
चला हे घ्या आणि दोघांसाठी नैवेद्य ठेविला, तो
आदलो नाही.
वा वा वा.
अरे ए विघ्नराज, आदलो.
नैवेद्य भक्षण करा आणि स्वकर्तव्याच्या पूर्ततेसाठी आशीर्वाद.
नाही महाराज
हटू नका. चला
असं काय याला सहन करते?
काय करणार?
चैतू चैतू बाप्पा येईल.
अरे
इथे चलत येतो.
आहात तर माझेच ना. चल.
थोडा गैरसमज झाला, पण बाळ मात्र गुणी आहे.
नाही माऊली, मनाच्या ठिकाणी यांच्या काही गैरभावना नव्हती.
हा. वा वा वा, छान.
हेतू चांगला होता, पण पद्धत यांची चुकीची होती म्हणून गैरसमज झाला. पण माऊली, मनाच्या ठिकाणी विचार येतो एकाच गोष्टीचा, एकाएकी आपण आणि इथपर्यंत कसं काय ना केलं?
हा हा, अगं यालाही कारण आहे.
हा?
आकाशमार्गे जात होतो, भक्तीचा ध्वनी ऐकू येऊ लागला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सारा आसमंत कसा मंत्रमुग्ध झाला आणि त्याच ध्वनीच्या अनुरोधाने माझी पावलं इथं सरसावली.
काय? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
वा, अगं हाच तो ध्वनी. याच भक्तीच्या अनुरोधाने मी इथवर आलोय.
हा ध्वनी का माऊली?
हेच ते स्वर. हा,
हा ध्वनी तर इथूनच येत होता, या स्थानावरून येत होता.
म्हणजे एवढी भक्ती चालली होती ते इथून चालली होती.
मी आणि माझे दोन्ही बाप कुकुड आणि मरकाट आम्हा जयवर्गाच्या मुखातून हे शिवनाम येत होता. म्हणजे या शिवनामाच्या अनुरोधाना तुम्ही इथं आलात का?
छान छान. हा, अगदी.
समाधान.
अगं त्यापेक्षा मला समाधान वाटलं. ही एवढी भक्ती ऐकून मी समाधानी बनलो. पण मला सांग बा, एवढी निस्सीम भक्ती करणारी तू आहेस तरी कोण?
मी नाव माझं महानंदा.
हा,
हो, महानंदा.
वा वा वा, छान.
हा, काय?
पण बा मला सांग, तू भक्ती करतेस मान्य, पण नेमकं तुझा व्यवसाय काय?
हा,
तू काय करतेस?
मी व्यवसाय?
हा हा,
माऊली, मी एक वेश्या आहे.
नारायण, ओम नमो नारायण नारायण.
माऊली, वेश्या हे नाव ऐकता क्षणी काही पावलं मागं गेलात तुम्ही.
हा, मी
काय झालं?
गैरसमज करू नको. अगं माझी पावलं मागं सरसली यालाही कारण आहे.
काय कारण?
कारण एक वेश्या असून सुद्धा एवढी निस्सीम भक्ती.
हो,
अगं मी आश्चर्यचकित झालो, कसं शक्य आहे?
अहो आजच नाही माऊली, तर ज्या दिनापासून मला कळू लागलं त्या दिनापासून मनाच्या परमेश्वराची ओढ लागली.
हा,
त्या कैलासनाथाची, त्या आदिदेवाची, आणि त्या आदिदेवाची अहोरात्र एकनिष्ठतेनं मी भक्ती करते, हो भक्ती करते.
वा,
आणि माझ्या देवाची भक्ती केल्याशिवाय, माझ्या देवाचं प्रातस्कालचं पूजन केल्याशिवाय मी माझ्या व्यवसायाला कधीच सुरुवात करत नाही.
एवढी तळमळ, एवढी निस्सीमता, वा.
एकनिष्ठतेनं माझ्या शिवाशिवाय मला प्रिय काही नाही हो माऊली, काही नाही.
पण महाराजांनी अगं निस्सीमतेने त्या देवाची भक्ती करते, शिवाची भक्ती करते, त्या शंभो शिवशंकराला कधी पाहिलंच का ग?
होय, नाही माऊली, हेच तर माझं दुर्भाग्य म्हणायला हरकत नाही. एवढी वर्ष त्या कैलासनाथाची भक्ती केली, पण माझ्या देवाला मी कधी पाहिलं नाही हो. माझा देव कसा दिसतोय, माझा देव कसा आहे, माझ्या देवाचं रूप कसं आहे, मी कधी न्याहाळलं नाही हो. नाही न्याहाळलं.
मग त्या देवाकडून तुला हवंय का?
काय हवंय भक्ताला? एखादा भक्त देवाची भक्ती करतो तो कुठल्या आशेनं, कुठल्या अभिलाषेनं, कुठल्या मोहानं हवे हो.
वा,
फक्त त्या देवाचं एकदा एक दिवस मला दर्शन व्हावं, त्या देवाला डोळे भरून पाहावं. माऊली माझी एवढीच हो इच्छा, माऊली माझी एवढीच इच्छा.
म्हणजे महानंदी तुला देवाकडून काहीच नकोय, तुझ्या अंतरी स्वार्थ भाव नाहीये,
मला अन्य काही नको, मला फक्त माझ्या देवाला पाहायचंय.
फक्त देवाचं दर्शन तुला हवंय.
होय
या तुझ्या भक्तीवरती मी समाधानी झालो. त्यावरती माझा शब्द तुला आहे, मी तुला शब्द देतो, एक ना एक दिवस तुझ्या देवाला दर्शन द्यायला मी भाग पाडेल, मी भाग पाडेल.
काय माऊली, माझ्यासाठी, या महानंदेसाठी तुम्ही देवाजवळ जाऊन मला दर्शन द्यायला लावणार का? माऊली आपले कोटी कोटी धन्यवाद.
अशीच भक्ती चालू दे, अशीच भक्ती चालू दे.
हे शिवा, हे कैलासनाथा, माऊलींचा शब्द म्हणजे प्रत्यक्ष तुझा शब्द. अरे प्रत्यक्ष तुझा शब्द माऊलीच्या मुखातून तू वदवून घेतलास. मग आज आहे मला एक ना एक दिवस माझ्या कैलासनाथाची मला दर्शन होईल. हे माऊली, कैलासनाथा, आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद.
राम राम दाशमती राम,
इलो महाराज इलो पाठी बघ आतमध्ये
राम राम दाशमती राम, राम राम दाशमती राम.
राम राम दाशमती राम. या कैलास पर्वताच्या पायथ्यापासून शिखरापर्यंत एकटक निरीक्षण केलं असेल तर सारे भक्त ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप करतायत. वर माझ्या प्रिय भक्तानो, आहे या कैलासनाथाचा मंगलमय आशीर्वाद. शांकिनी डाकिनी मरुतगण पिशाचगण भूतगण यालाही मंगलमय आशीर्वाद. वा वा रे नंदी लबाडा, एकटक या कैलासनाथाजवळ पाहतोय, मला का आशीर्वाद नाही? अरे तुला तर मी आशीर्वाद देणार आहे. तू म्हणजे कुणी सामान्य नव्हे. स्वतःच्या पित्याचा अपमान तुला सहनच झाला नाही. शिंकी महामुनीचा देवताला धडधडीत अपमान केला आणि त्याच अपमानापोटी नदी देव देवतांना तू सळो की पळो करून सोडिलं. सारे देव या कैलासनाथापर्यंत आले. त्याच वेळी माझं आणि तुझं तुंबर असं युद्ध झालं. युद्धाच्या समयी आमच्या छतारावर लांत ठेवण्यासाठी तू तत्पर ठरलास. त्याच वेळी तुला वाटलं कैलासनाथ पराजित झाला. होय, मी पराजित तुझ्याशी झालो. पण त्याच वेळी माझ्या मुखातील शब्द, हे नंदी, तू केवळ विजयी ठरलाय, मग ज्यावेळी तुला हवं असेल ते माग. पण नाही, त्याच वेळी तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, हे कैलासनाथा, तुझ्या सहित साऱ्या देवताला मी पराजित केलाय, म्हणून नंदी विजयी ठरलाय. तुम्हा देवताला हवं असेल माझ्याकडून मागून घ्या. त्याच वेळी मी संधी साधिली आणि सहज माझ्या मुखातून उद्गार बाहेर पडले, हे नंदी, आजपासून तू माझं वाहन म्हणून राहावं आणि तू म्हणजे कुणी सामान्य नव्हे. ज्यावेळी शिंकी महामुनीनं तप साधना केली त्याच वेळी बसवा म्हणून तू जन्माला आलास. बसवा या नावाचा अर्थ तसा आहे, ब म्हणजे ब्रह्मदेव, म म्हणजे महादेव आणि स म्हणजे सदाशिव. ब्रह्मा विष्णू महेश याच प्रमाणे तू या विश्वात जन्माला आलास आणि या विश्वाच्या ठाई तुला महत्व ठेवण्यासाठी या कैलासनाथ तत्पर ठरला. त्याच वेळी या कैलासनाथाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, हे नंदी, आजपासून तू माझं वाहन म्हणून राहायचं.
तू काय नाही रेकॉर्ड करत ना? ते मोबाईलचे सॉफ्टवेअर मारले ना, सगळा गेला.
त्या दिनापासून या कैलासनाथाला एका नावात भर पडली.
ईमेल पण गेले.
सारे मला नंदिकेश्वर म्हणून ओळखू लागले. पण ज्यावेळी सागर मंथन झालं होतं आणि सागर मंथनाच्या वेळी हरवलं विष या कैलासनाथानं जनकल्याणासाठी प्राशन केलं.
एक फुल एक ईमेल गेले. सगळे ईमेल गेले. ते फोटो सगळे, ईमेल सगळे काय.
विश्व नष्ट होण्याची वेळ समीप आली होती. पण त्याच वेळी विचार केला, ज्या रामनामामुळं या कैलासनाथाचा दाह शांत झाला, त्याच रामनामात काही सदात्मराम हेच लोक.
कोणचे? हम्म.
काय झालं?